Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण.
Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
आपण आता पाहिलं असेल की जवळजवळ तयारी संपत आलेली आहे. उद्या थोडंसं काम बाकी आहे. आपल्या पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन उद्या होणार आहे आणि उद्या उद्घाटन होत असताना पहिली शोभायात्रा आहे जी पटकीदेवी मंदिरपासून सायंकाळी 4-4:30ला निघेल. पटकीदेवी मंदिरपासून घालकाटीकडून आप्पासाहेब पटवर्धन चौकातून, नाका चौकातून इथे शोभायात्रा येईल. त्या शोभायात्रेमध्ये 17 वार्डातले 17 चित्ररथ असतील, ढोल पथक आहे आणि वाजत गाजत कणकवली शहरामधून वाजत गाजत या कार्यक्रमस्थळी येईल. कार्यक्रमस्थळी आल्यानंतर फूड फेस्टिवलचं उद्घाटन होईल. फूड फेस्टिवलचं उद्घाटन झाल्यानंतर रात्र 8 वाजता सलमान अलीचा कार्यक्रम आहे. जो सिंगर सलमान अली ज्याने इंडियन आयडलमध्ये प्रथम क्रमांक कमवला होता, तो आपल्या ऑर्केस्ट्रासहित येतोय. आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासासाठी कार्यक्रम थांबून कार्यक्रमाचं उद्घाटन आपले कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे साहेब आणि कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. उद्घाटन संपल्यानंतर पुन्हा कार्यक्रमाला सुरुवात होईल. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण स्थानिक कलाकारांना वाव दिलेला आहे. जवळजवळ 250 कलाकार आहेत. सुहास वरुणकर, हरिभाऊ भिशे, 250 कलाकारांसहित हा और कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी सायली कांबळे हिचा कार्यक्रम होईल आणि चौथ्या दिवशी पवनदीप आणि अरुणिता असा भव्य कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या समारोपला खासदार राणेसाहेब येणार आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते समारोप.
गेले अनेक
सत्ता नसली तरी आपण बघितलं, आपण 2 वर्ष कार्यक्रम करतोय. त्याच्यामुळे राणे साहेबांनी सांगितलेलं आहे की देऊ शब्द तो पूर्ण करू. सत्ता नसताना देखील आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. याच्यावरूनच ओळखा की जनतेशी आमची नाळ कशी जोडलेली आहे. त्याच्यामुळे असे कार्यक्रम होत राहतील. कणकवली शहरातील जनतेला त्याचा आस्वाद घेता येईल.